टाकळी-सिकंदर येथे भीमा केसरीचा मानकरी ठरला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या स्मरणार्थ व राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी-सिकंदर, तालुका मोहोळ येथे रात्री उशिरापर्यंत भीमा केसरी निकाली कुस्ती स्पर्धेचा थरार रंगला होता. या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि पंजाब केसरी प्रदीप सिंग यांच्यात जोरदार लढत झाली. अवघ्या काही क्षणातच महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याने पंजाब केसरी प्रदीप सिंग यांना आसमान दाखवले. या प्रसंगी कुस्तीप्रेमींची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती.
महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरली की काय असं वाटायला लागलं. जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधाण
एक अरे, एकच्या वरती सिकंदर शेख विजय झाला. एक चाक त्याची मास्टरगी. एक चाक वरती सिकंदर शेख विजय झाला. शेख.
महाडिक मुन्ना महाडिक खासदार माननीय श्री धनंजय महाडिक.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.